तुझ्याशी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलायला आलो आहे. ही गोष्ट तुझ्या जीवनाला खोलवर स्पर्श करणारी आहे. ही गोष्ट आहे मोबाईल फोनच्या मोहाची, एका अशा सवयीची जी हळूहळू चटकन तुझ्या आयुष्यावर अधिराज्य गाजवत आहे. हे पहा मित्रा, हा छोटासा यंत्र म्हणजे मोबाईल खरंच एक अद्भुत साधन आहे. ज्ञानाचं भांडार, जगाशी जोडणारा पूल आणि संपूर्ण विश्व तुझ्या बोटांच्या टोकावर आणून ठेवणारा एक खजिना. पण जेव्हा हाच मोबाईल गरजेपलीकडे वापरला जातो, अभ्यासात अडथळा आणतो, डोळ्यांमधली चमक हरवतो, मन अशांत करतो, तेव्हा समजून घे मित्रा की तू हळूहळू त्याच्या नशेच्या विळख्यात अडकतो आहेस. चल, आज तुला ह्या सगळ्या खेळामागचं खरं चित्र स्पष्टपणे समजावतो. डोपामिनचा खेळ, नकळत व्यसन. फोनवर मेसेज येतो, इंस्टाग्रामवर कोणी काही शेअर करतं, एखादं रील तुला हसवतं, तेव्हा तुझ्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचं एक केमिकल रिलीज होतं. हाच डोपामिन तुला सतत फोनकडे खेचतो. क्षणभराची मजा वाटते, पण ती मजा पुन्हा पुन्हा हवीशी वाटते. हेच तर व्यसनाचं मूळ आहे मित्रा. FOMO, fear of missing out. काहीतरी चुकून जाईल का याच विचाराने आपण सतत फोनकडे पाहत राहतो. ग्रुपमध्ये काय चाललंय, कुणी काही पोस्ट केलं का, हा गोंधळ मनावर ओझं आणतो आणि आपण स्क्रीनमध्ये हरवून जातो. सवयीचा सापळा, the habit loop. कधी जाणवलंय का, कंटाळा आला, मन एकटं वाटलं की हात आपोआप फोनकडे जातो. कोणताही विचार न करता आपण स्क्रोल करतो. रील्स, व्हिडिओज, फीड. आपण फसलो आहोत एका सवयीत. पण थांब, याला तोड आहे. सुरुवात करूया आजपासूनच. एक, वेळ ठरव, सीमारेषा आख. दिवसाचे काही तास ठरव ज्यावेळी फोन हातात घेणारच नाहीस. झोपण्याच्या आधी फोन बाजूला ठेव. जेवताना फोनपासून दूर राहा. हळूहळू ही सवय मजबूत होईल. दोन, नोटिफिकेशनचं नियंत्रण ठेव. सगळी ॲप्सची सूचना लागतात का? नाही ना? शाळा, कोचिंग आणि घराचे मेसेजेस सोड, बाकी सगळं बंद कर. तीन, दृष्टीआड, मनाआड. फोन डोळ्यांसमोर असेल तर उचलावासा वाटणारच. त्यामुळे अभ्यास करताना फोन ड्रॉवरमध्ये, झोपताना दुसऱ्या खोलीत.
चार, पर्याय शोध, मन रमवा. फोन नसेल तर वेळ कसा घालवायचा? पुस्तक वाच, चित्र काढ, मित्राबरोबर खेळ, एखादं गाणं गुणगुण. खरंच खूप पर्याय आहेत. पाच, ग्रे स्केल मोड वापर. फोन रंगीत असतो म्हणून आकर्षक वाटतो. ग्रे स्केल चालू कर. सगळं फिक्कट वाटेल आणि कंटाळा येईल. तेच तर हवंय. सहा, वापर किती ते पहा. तुझ्या फोनमध्ये स्क्रीन टाइम असतो. रोज किती वेळ गेला ते बघ. पाच तास फोनवर गेले? विचार कर, हाच वेळ एखाद्या स्किलमध्ये घातला असतास तर कुठे पोचलास असतास? सात, आत्मनियंत्रणचं खरे सामर्थ्य. स्वतःला विचार, आता फोन उघडणं खरंच गरजेचं आहे का? जर नाही तर त्याला बाजूला ठेव. हेच खऱ्या यशाचं पहिलं पाऊल आहे. मित्रा, खरा आनंद स्क्रीनच्या पलीकडं आहे. आजी आजोबाशी गप्पा मार, मित्राबरोबर खेळ, झाडाखाली शांतपणे बस. हे अनुभव फोन कधीच देऊ शकत नाही. आणि लक्षात ठेव, जर तू आज अर्धा तास फोनकडं पाहिलं नाहीस, ते पण यश आहे. जेवताना फोन दूर ठेवला, तो एक विजय आहे. लहान लहान पावलं मोठं परिवर्तन घडवतात. आणि अखेरचं एक, तू तुझ्या जीवनाचा राजा आहेस. फोन तुझा सेवक असावा, मालक नव्हे. जीवनाचं नियंत्रण तुझ्या हातात असावं. समय अमूल्य आहे मित्रा, त्याचा अपव्यय करू नकोस. माझा आशीर्वाद तुझ्या बरोबर आहे. मला पूर्ण विश्वास आहे, तू हे नक्की साध्य करशील. सांग, तू तयार आहेस ना आजपासून सुरुवात करायला? खाली कॉमेंट करून मला नक्की सांग. लाईक कर, शेअर कर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस, कारण पुढचं प्रत्येक व्हिडिओ तुझ्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक घेऊन येणार आहे.